हा सर, कोण बोलताय? टायगर ग्रुपचे बोलताय का?
हा, Vishal Gujar बोलतोय ना.
हा सर, एक तुमच्याकडं प्रॉब्लेम सांगायचा होता.
सांगा ना, काय विषय?
सर, पुण्याहून बोलतो मी. ते मला इथं पुण्यामध्ये घरकुल भेटले स्पायन रोडला भोसरे MIDC मध्ये.
हम्म हम्म हम्म.
तर ते फर्निचरवाला आहे, त्याला मी 2,70,000 रुपये दिले. तो फर्निचर 5-6 5 महिने झाला करतच नाही. अर्ध थोडं केलं, बाकीचं निघून करत नाही.
फर्निचरसाठी किती दिलेत पैसे?
2,70,000.
2,70,000 म्हणजे काय बेड वगैरे होते का?
सर्व सर्व फर्निचर आतमध्ये.
आतमधलं सर्वच का? म्हणजे डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट दिले का त्याला?
कॉन्ट्रॅक्ट दिले हा, पेंट साईट सर्व.
बरं बरं. आता किती किती महिने झाले बोलले?
आता पाचवा महिना संपत आला तरी तो काम करत नाही. माझं सोडून दुसरीकडे काम केले दोन ठिकाणी त्यांनी.
अच्छा अच्छा.
तो आता 2 दिवस झाले नाशिकला म्हणून सांगतोय. मोबाईल सकाळी मोबाईल पण ठेवला होता, आता उघडलाय मोबाईल त्यांनी. आता नाशिकला उद्या संध्याकाळी येणार म्हणते.
असं विषय आहे का?
हा, मला शपथा खाते आहे, शपथ बहिणी शपथ, खोटं बोलते. 5 महिने झालं, उद्या करतो परवा करतो. आता मला 25 डिसेंबरला देतो मला आज.
हम्म हम्म हम्म.
परत मला 27 डिसेंबरला देतो. आता म्हणते उद्या येणार म्हणते. आता देणार कसं तो उद्या 27 डिसेंबरला?
अच्छा अच्छा. नाव काय दादा तुमचं?
माझं सर उद्धव मिरकले.
उत्तम वेकाले?
उद्धव, उद्धव.
उद्धव वेकाले.
मिरकले.
मिरकले.
हा.
एक मिनिट हा. नाव लक्षात राहत नाही. उद्धव ना बोलले तुम्ही?
हा हा, उद्धव मिरकले.
आणि हा तुमच्या गावापासून लांब राहतोय का माणूस?
तिथं एका फ्लॅटमध्ये तो तिथं एका फ्लॅटमध्ये राहून तो काम करतोय.
हा का?
हा.
अच्छा अच्छा. त्या व्यक्तीचं नाव सांगा मला.
त्याचं नाव आहे आसिफ शेख.
आशिफ शेख?
शेख, शेख हा.
आशिफ शेख ना?
शेख, शेख.
अच्छा अच्छा. 2 लाख किती घेतले?
2,70,000.
2,70,000. सांगा नंबर.
त्याचा नंबर सांगू?
हा.
थांबा एक मिनिट हा. हा सर घ्या, 8999.
8999.
हा.
हम्म.
45
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later.
बोलतोय.
हा, बोला सर.
त्या उद्धव मिरकलेचा काय विषय दादा?
हा.
उद्धव मिरकले काहीतरी फर्निचरसाठी 2,70,000 रुपये घेतलेत ना तुम्ही?
हा हा, बोला ना.
हा, का काम का करून नाही देत त्यांचं?
मी काय म्हणतो सर, मी आज त्यांना फोन केलेला आहे.
हम्म.
हा, कारण माझ्या 2 नंबरचा मुलगा आजारी पेशंट.
हा.
त्याला या लहानपणापासून एकच किडनीवरती येतो, तर तो सिरियस आहे.
हा हा हा.
तर मी नाशिकला आलो तर त्यांना कॉल केला होता मी.
बरं बरं. त्यांनी आता मला कॉल केला, ऐकून घ्या.
मी का
त्यांनी आता कॉल केला की ते बोलतात आज करतो उद्या करतो, असं 2-4 महिने झाले की कामच करत नाही, असा विषय आहे.
हा. सर, एक मिनिट, मला एक खट्टे पेमेंट पण पूर्ण दिलेलं नाही आहे. 10-10, 10-10 हजार रुपये, 5-5 हजार रुपये, त्या हिशोबानेच काम होईल सर.
अच्छा अच्छा, ठीक आहे दादा. आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे तर मी काय बोलत नाही, पण त्यांचं काम लवकरात लवकर करून द्या.
हा. हा. मी उद्या येणार आहे मी.
हा. हा हा.
उद्या आलो ना तर त्यांचंच काम आहे फक्त. त्यांचं काय फक्त TV unit आणखी आपल्या सेफ्टी डोअरचं सलमॅक लावायचं फक्त सर. आणखी कलरिंग करायचं, बाकीचं सर्व क्लिअर झालेलं आहे. त्यांना पण माहिती, POP BOP सर्व रेडी झालेले.
बरं बरं. त्यांना पण फसू वगैरे नका. त्यांना मी सांगतोय की ते उद्या येणार आहेत.
कारण ते त्यांना फक्त थोडं समज, कारण ते डायरेक्ट धमकी अशी कधी देतील, हो माझं काम नाही झालं तर अवघड होऊन जाईल. हे का मी धंदा घेऊन बसलो, मी काय अवघडच्या हिशोबाने करायला बसलो का?
नाही नाही नाही, दमदाटी नाही. दम दिला तर मला सांगा, आमचे कार्यकर्ते येतील तुमच्या सेफ्टीसाठी, पण त्यांचं काम करून द्या.
हा?
हा.
हो सर, कारण माझा आता जाऊ द्या सर, तुमच्या कधी आता मी 6 महिन्यापासून तिथंच कामं चालू आहे माझे.
हम्म.
आता मी गावाकडे पण नाही, काही नाही, फक्त मुलाची एकदम सिरियस तब्येत झाली तर त्याच्यासाठी आलो ना सर.
चालेल चालेल दादा. उद्या जाणार आहेत ना तुम्ही?
हो, उद्या जा, मी येणार आहे तिथं.
हो उद्या चालेल चालेल, मी सांगतोय त्यांना तसं.
हो हो हो.
हां, दमदाटी वगैरे काय करणार नाही ते. हां.
हा.
हो. हॅलो.
सर.
हॅलो.
हां, बोला की सर.
हां, बोललो त्यांच्यासोबत मी.
हां.
ऐकून घ्या जरा. आता ते मागे काय झालं असेल ते मला माहिती नाही. मी आता त्याला कॉल केलाय, चांगल्या पद्धतीने सांगलंय.
हां.
त्यांचा काहीतरी मुलगा आहे ना, नाशिकला आता आहेत ते हॉस्पिटलमध्ये.
अहो सर, बरोबर सर.
ऐकून घ्या, एका किडनीवरती आहेत आणि ते उद्या येणार आहेत. त्यांना मी चांगलं बोललोय आमच्या भाषेमध्ये.
हां हां.
आणि ते उद्या येणार आहेत. उद्या कुठल्याही परिस्थिती येतील आणि तुमचं काम करून जाईल. बाकी POP वगैरे ते तुमचं काहीतरी झालेलं आहेत ना?
नाही नाही, फक्त लटकावून ठेवले सर, लय बाकी काम आहे ते. असंच खोटं बोलते. 5 महिने झाला, बहीण आजारी आहे, आई आजारी आहे, पोरगा आजारी आहे म्हणते असं.
बरं बरं, ठीक आहे. मी त्यांना बोललोय, तो उद्या येणार आहे.
हां.
त्याला बोललोय काय विषय तो गोडी गोड मिटून घे, चालेल बोलतो, तसं काय नाही हॉस्पिटलमध्ये.
नाही नाही, गोडी गोडी मी त्याला वाकड काहीच आता आजपर्यंत त्याला शिवी देखील दिली नाही, मी काहीच बोललो नाही वाकड, त्याला बोललोच नाही अजून.
ठीक आहे, शिवी वगैरे करू नका. तो बोलत होता धमकी वगैरे तुम्ही देता असं बोलत होता तो.
काय म्हणलं?
तुम्ही दम देताय त्याला असं बोलत होता तो.
अहो सर, मला सांगा तुम्ही, फर्निचर एक महिन्याचा आहे, त्याला 5 महिने लागल्यावर मी त्याला काय सांगू? त्याला मला एवढंच म्हणलं की अवघड जाईल एवढं, काय दुसरं काहीच बोललो नाही त्याला. अवघड जाईल तुला, महागात पडेल असं बोललो मी, दुसरं काहीच बोललो नाही.
हां हां, मग तेच पण ते झालं ना, ते तो मला असा म्हणजे बोलला की दम दिला. तुमचं बोलण्याचा हेतू दुसरा होता, पण त्याने अर्थ त्याचा दुसरा केला.
हां.
ठीक आहे, तो उद्या येणार आहे. हं?
बरं बरं, उद्या समजा जर नाही केलं तर तुम्हाला कॉल करू का सर नंतर?
हं, हं. चालेल चालेल.
हो हो सर, तुम्हाला नंतर कॉल करतो नाही केल्यावर.
बरं बरं, चालेल. आणि काय ते मिटून घ्या. त्याला मी बोललो आहे तसं, मी त्याला कॉल करतोय उद्या.
बरं बरं, करा की तुम्ही करा, आले का नाही तर खोटं बोलते आम्हाला, 5 महिने झालं खोटं बोलते.
ठीक आहे ना, बघू ना. आता 2,70,000 काय झाडाला नाही लागले, बरोबर?
हो हो. हां हां, तेच म्हणते हां.
हं, हं. चालेल.
पैसे सर्व घेतले तर काम करत नाही, असं बी नाही की पैसे दिले नाहीत म्हणून, असं नाही.
हं, हं, हं.
हां, सर्व पैसे काढून घेतले त्याने माझ्याकडून गोड गोड बोलून.
बरं बरं, चालेल चालेल.
हो.
उद्या येणार आहेत ते, त्यात काही हे नाही. हं.